प्रथम तर मी इथे माननीय रामशेठ ठाकूर साहेब, तसेच आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच उरणचे लाडके आमदार महेशदादा महेश महेश शेठ बालदी साहेब, तसेच आमचे वरिष्ठ नेते आमचे अरुण शेठ भगत साहेब, तसेच प्रीतम शेठ साहेब, तसेच जे म्हात्रे साहेब यांचे सगळ्यांचे मी प्रथम आभार मानतो का त्यांनी मला आणि माझ्या मिसेसला आज पळस्पे गट विभाग जिल्हा परिषद गटातून चार गटातून उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे पहिले प्रथमतः आभार मानत आहे. आणि या सर्वांच्या पूर्ण आभाराच्या व्यतिरिक्त आता जिथे कामं झालेले आहेत ते थोडं मी तुम्हाला विश्लेषण करू इच्छितो. तर आमची ही भारतीय जनता पार्टीची जी टीम आणि सोच अशी आहे की आम्ही काम करून दाखवतो, सोंगाड्याची सोंगणं घेऊन येते. इथं आम्ही प्रत्यक्षात आता काम केलेले आहेत, तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता. चिखले कोण ते चिखले रोड, तसेच शेडुंगपासून ते बेलोलीपासून वारदोलीपासून जो रोडचा कॉन्क्रिटीकरणाचा विषय आहे तो बऱ्याच वर्ष मार्गी लागत नव्हता, पण प्रशांतदादा ठाकूर साहेब, अरुणशेठ भगत साहेब, तसेच पालदे साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांच्या विश्वासावर लवकरात लवकर काम चालू झालेले आहेत आणि लवकरात लवकर कामं संपून येतील. तसेच पाण्याचा विषय जे आता बोलत होते, पाण्याचा विषय वगैरे यांच्यावर चर्चा ऐकू आली होती आमच्यावर थोडीशी कानावर. तर त्यावेळी प्रथम तर सांगतो, MGPची लाईन आता जी नवीन टाकण्याचं काम आहे हे महेश शेठ बालदी साहेब तसे प्रशांत ठाकूर साहेब यांच्यामुळेच हे शक्य होऊ शकलेलं आहे. नाहीतर बोलायचं का आता होतील आम्ही आंदोलन करू काय, तर भारतीय जनता पार्टी ही सोंगाड्याची कामं नाही करत, तर प्रत्यक्ष काम करून दाखवतोय. याचा प्रत्येक तुम्ही पाहू शकता आणि प्रत्येक तुम्ही विश्लेषण जाऊन करू शकता, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. आणि तुम्ही ही गोष्ट माझे सहकारी असतील योगेश लानेजी, तसेच दुसरे सहकारी राजेंद्र पाटील साहेब यांनी पण जोरावर जोर धरून सर्व कामे पूर्णत्वाला न्यायची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे आणि खांद्यावर घेतलेली आहे. आणि आत्ता तुम्ही जर जनतेने जर आम्हाला साथ दिली चांगली, तर मला तर वाटतं या 1.5 वर्षात बहुतेक कामे आम्ही संपूर्ण पूर्ण दाखवू आणि आम्हाला निवडून दिलं तर आम्ही संधीचा योग्य लाभ घेऊ असा मी विश्वास देतो.
Role sir. नामांकन अर्ज भरण्यात आलेला आहात, कशा पद्धतीने नामांकन अर्ज भरण्यात आलेला आहात, कुठल्या मुद्द्यावर ही निवडणूक लढत आहात?
आज पक्षश्रेष्ठी आमचे नेते सन्माननीय आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, तसेच आमचे आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर, आदरणीय आमदार महेश शेठ बालदी, आदरणीय प्रीतमदादा जयंत म्हात्रे साहेब आणि आमचे ज्येष्ठ नेते अरुणशेठ भगत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ही निवडणूक लढवित आहोत. प्रथम मी माझ्या मिसेसला पंचायत समिती गट कोन उमेदवारी मिळाली. सर्व नेते मंडळीचा मी खरोखर आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी की सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब हे जे आज देशामध्ये राज्यामध्ये जे काम करत आहेत, खरोखरच फडणवीस साहेब राज्याचं एक कारभार सांभाळत आहेत. खरोखरच आज भाजप हा एक नंबरचा पक्ष बनलेला आहे. तो कशामुळे? ते विकास कामांच्यामुळं. जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम भाजप करत आहे. खऱ्या अर्थाने आज माझ्या भागामध्ये मी ही निवडणूक लढवत आहे. ह्या भागामध्ये आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांनी आता सुरुवातीला 1-2 वर्षापूर्वी चिखल्याचं जो चिखल्यापासून जायचा 1.5 किलोमीटरचा रस्ता आहे तो डांबरीकरणाचा रस्ता पूर्ण करून दिला. आताही अरुण शेठ भगत साहेबांना आनंद ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी खूप कामं दिलेले आहेत. तिथं एक पाईपलाईन, पाण्याचा प्रश्न म्हणजे पाईपलाईनीचं काम चालू आहे. मी प्रत्यक्षात परवा दिवशी 11 वाजता रात्रीचे गेलो, त्या ठिकाणी प्रत्यक्षात मी पाहणी केली. खरोखरच एक चांगलं काम चिखले गावामध्ये चालू आहे. खरोखरच या अशा विकास कामांच्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढवत आहात. दुसरी गोष्ट अशी की शेडुंग ते बेलवली वारदोली रस्ता हा डांबरीकरणाचा रस्ता आम्ही पाठपुरावा केला. आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांच्या पाठपुरावा करून तो रस्ताही आता पूर्णपणे जवळजवळ 100% पूर्ण होशी आलेला आहे. या विकास कामांच्या जोरावर आम्ही आज भाजप मत मागत आहोत.